नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आज आपण कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर ऑफकोर्स जी स्त्री आहे प्रत्येकीला काही ना काहीतरी टेन्शन आहे आणि टेन्शन आपण जास्त घेतो त्याचं कारण आहे आपले इमोशन्स आपल्याला कंट्रोल करता येत नाहीत. खूप जास्त प्रत्येक गोष्टीमध्ये आपण इमोशनल होतो. नवरा नीट नाही बोलत आहे, मग सासू सासऱ्यांनी हे केलं ते केलं, शेजारचे असे बोलत आहेत, रिलेटिव्ज जे आहेत त्यांचं काही वेगळंच असतं, त्यांचं तरी अति डोक्याला ताप असतो खरं सांगायचं तर. आणि ताप करून घ्यायचं की नाही हे आपल्या हातामध्ये आहे. कुठेतरी आपण आपल्यासाठी जगणं सोडून देतो आणि जो काही सगळा वेळ आहे उठल्यापासून झोपेपर्यंत जो काही सगळा वेळ आहे किंवा आपलं सगळं लाईफ जे आहे आपण डेडिकेट करतो आपल्या फॅमिलीसाठी, नवरा, मुलं, त्यांचं जे काय हवं नाही ते सगळ्या गोष्टी फक्त त्यांच्यावरतीच जो काही आपला वेळ आहे तो आपण खर्च करतो. आपण स्वतःकडे लक्षच देत नाही. आपल्याला काय हवं आहे, आपल्याला कोणत्या गोष्टीमधून आनंद मिळतो, कोणती गोष्ट केल्यानंतर आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं, या सगळ्या गोष्टी आपण लग्नानंतर विसरून जातो. कारण एक जबाबदारी असते, लग्न पण त्याची जबाबदारी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला पार पाडावी लागते.
लग्न हा अडीच अक्षरी शब्द आहे.
अगदी म्हणजे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपल्याला दुखणं आलं, काही खुपलं, काही इतर कोणत्या गोष्टी झाल्या, मानसिक शारीरिक त्रास जरी झाले तरीही आधी फॅमिलीचा विचार करावा लागतो, उठून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आपण खूप म्हणजे त्यामध्ये इतके गुरफटलेलो असतो ना, म्हणजे 24 तास आपल्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात, नाखुश असतो आपण काही काही गोष्टींमध्ये. तर या सगळ्या गोष्टींपासून दूर कसं राहायचं, कायम आनंदी कसं राहायचं, स्वतःला कसं पॉझिटिव्ह ठेवायचं, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, यामध्ये सुद्धा मी मेन्शन करेन, आवर्जून मेन्शन करेन की एकटं राहायला शिका, ठीक आहे. काही वेळानंतर ज्या मुलांच्या पाठीमागे तुम्ही धावताय ती मुलंही नसणार आहेत. ज्या नवऱ्यासाठी तुम्ही सगळं काही सोडून आलेला आहात तो नवरासुद्धा एका लिमिटनंतर तुमचा नसणार आहे. आणि सेम सिच्युएशन बायकोची सुद्धा आहे. असं नाही आहे की पुरुषांसाठी म्हणजे मी काही हे करत नाहीये. ऑफकोर्स या जगामध्ये जो कोणी जन्माला आलेला आहे तो एकटा आलेला आहे, मरताना सुद्धा आपल्याला एकट्यालाच मरायचं आहे आणि मधला लढा जो आहे तो एकट्यालाच द्यायचा आहे. कोणी कोणाचे दुःख असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील वाटून घेऊ शकत नाही. या सगळ्या म्हणायच्या गोष्टी आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला जर अगदी आनंदात पॉझिटिव्हिटीने जर राहायचं असेल तर एकटं राहायला शिका. एकटे राहिल्याने खूप जास्त फायदे होतात. पहिली गोष्ट तर स्वतःला आपल्याला जास्तीत जास्त वेळ देता येतो, ठीक आहे. आणि ज्यावेळेला मुलं मोठी होतात, त्यांच्या लाईफमध्ये बिझी होतात, नवरासुद्धा कामामध्ये, आता लग्नाला इतकी वर्ष झाल्यानंतर रिलेशन कसं असतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. आणि घरच्या मंडळींचं, सासरच्यांचं किंवा माहेरच्यांचं तर सोडूनच द्या. ज्या वेळेला आपलं लग्न होतं, आपल्या गुडघ्याला ज्या वेळेला बाशिंग बांधतो ना, त्यावेळेला कोणीही नसतं, हे लक्षात ठेवा. जरी आपण आपल्या माहेरी जरी काही सांगितलं तरी त्यांचं एकच वाक्य असतं की हे तुझे भोग आहेत, हे प्रत्येकांना भोगावे लागतात, तूही त्यामध्ये पडलेली आहेस, तर तूही ते भोगले पाहिजेत. कोणी समजावून घेत नाही की बाबा आपल्या मुलीला त्रास होतोय, आपण आपल्या सुनांना त्रास देतोय किंवा होतोय, तर तो कमी होण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही. उलट आपल्याला जास्तच त्रास दिला जातो आणि मानसिक त्रास दिला जातो आणि यातून सगळेच जातात. दुसरी गोष्ट आहे, पहिली गोष्ट तर तुम्हाला क्लिअर झाली आहे, एकटं राहायला शिका. दुसरी गोष्ट आहे की गोष्टी इग्नोर करायला शिका. ज्यामध्ये तुम्हाला आनंद मिळतो, ज्या गोष्टी केल्यानंतर तुमचं मन प्रसन्न होतं, अगदी म्हणजे काय म्हणतात त्याला, इतका आनंद होतो की आपण शब्दात सुद्धा तो आनंद आपण व्यक्त करू शकणार नाही. या गोष्टींकडे लक्ष द्या. असं नाही की लग्न झालेलं आहे मग जुन्या गोष्टी कशाला आत्मसात करू, मी माझे छंद का जोपासू वगैरे, अजिबात नाही. जे तुम्हाला आवडतं, जे आपल्याला आवडतं, ज्यामुळे आनंद मिळतो, सॅटिस्फॅक्शन मिळतं की बाबा काहीतरी केलं आपण आणि आपण आज जास्त खुश आहोत, तर ते करायला शिका. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठेही जा, पाहुण्यांच्या जा, भावकीमध्ये जा, शेजाऱ्यांच्यात जा, कुठेही जा, कोणाचंही काहीही ऐकायचं नाही. कारण हे लोकं फक्त कान भरण्याचं करतात आणि त्यांच्यामुळे तरी इतका मानसिक त्रास होतो की म्हणजे सगळ्यांनाच अनुभव असेल. काही म्हणजे त्याचा उपयोगच नाही. खूप म्हणजे काहीही मनामध्ये भरवतात नाही, हे असंच करायला पाहिजे होतं, तसंच करायला पाहिजे होतं. यांच्यापासून तरी आधी लांब राहा. फक्त फॉर्मॅलिटी म्हणून हा ठीक आहे बोलवलेलं आहे ना, जायचं, जे काम आहे ते करायचं आणि परत यायचं. एक्स्ट्रा काहीही बोलण्यात अर्थ नाही. कारण ही लोकं ना सुतावरून स्वर्ग गाठतात आणि एक गोष्ट असेल ना तर त्या एका गोष्टीच्या 10 गोष्टी करून सगळीकडे स्प्रेड करतात. अशी यांची नीतिमत्ता आहे. त्यामुळे यांच्यापासून तरी आधी लांब राहा. या सगळ्या गोष्टी केल्या तरच तुम्ही सुखी, आनंद आणि समाधानाने राहाल. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत नवरा बायकोच असतात हे लक्षात ठेवा. बाकी कुठलीच नाती शेवटपर्यंत राहत नाहीत.
शेवटी बायकोसाठी नवरा आणि नवऱ्यासाठी बायको असते शेवटच्या श्वासापर्यंत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर खरंच वेळ द्यायचा असेल, महत्त्व द्यायचं असेल, कोणाचा रिस्पेक्ट करायचा असेल तर नवऱ्याने बायकोचं आणि बायकोने नवऱ्याचं केला पाहिजे. हे जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. बाकीचे सगळे जे रिलेशन्स आहेत सगळे दिखाव्याचे आहेत, कोणी कोणाचं नसतं. आई-बाबासुद्धा आपले शेवटपर्यंत येत नाहीत. त्यांचं एकच वाक्य असतं लग्नानंतर की बाबा तुम्ही जर लव्ह मॅरेज झालं ना तर तुम्हाला हे ऐकायला मिळतं की तुम्ही केला ना तुमचं तुम्ही बघून घ्या. अरेंज मॅरेज जरी केलं, लावून दिलं त्यांनी स्वतः, तरीही त्यांचं एकच मत असतं की बाबा हे प्रत्येकाला भोगावं लागतं, तुझ्याही वाट्याला भोग आले तर तू भोग, ठीक आहे. भलेही आपली चूक नसताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी बोलून घ्याव्या लागतात, काही गोष्टी कराव्या लागतात सहन. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. त्यामुळे थोडंसं स्वार्थी होणं जास्त गरजेचं आहे. आणि या स्वार्थी जगात, या स्वार्थी माणसांमध्ये वावरायचं असेल ना तर ऑफकोर्स स्वार्थी झालं पाहिजे. स्वतःचा विचार आधी करता आला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि स्वतःनंतर जर कोणाचा विचार करायचा असेल तर स्वतःच्या फॅमिलीचा म्हणणार नाही मी, नवऱ्याचा किंवा बायकोचा करा. कारण मी म्हटल्याप्रमाणे बाकीचे सगळे जे रिलेशन्स आहेत फेक आहेत. तुमच्या वाईट वेळेत कोणीही येणार नाही. तुम्ही दोघांनी एकमेकांना साथ देणं जास्त गरजेचं आहे. आणि ही रियालिटी आहे. असं नाही आहे की मी काहीही बोलते. डोळ्यांनी जे दिसतंय, जे प्रत्येकांना अनुभव आलेले आहेत रिअल लाईफमध्ये, तर तेच मी इथे मेन्शन करते. एक्स्ट्रा काहीही नाही. आणि प्रत्येकाला हे रिलेटेबल आहे हेही मला माहिती आहे, म्हणून मी हे विषय मांडते. आणखीन तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरतीही आपण नक्कीच व्हिडिओ बनवू, काहीच प्रॉब्लेम नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आनंदी राहायचं असेल तर ओम इग्नोराय नमः हा जो मंत्र आहे तो पाठ करून ठेवा, डोक्यामध्ये फिट करून ठेवा, तुमच्या हृदयावरती कोरून ठेवा. कारण हा जो मंत्र आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला आनंदी आणि निवांत किंवा जी डोक्यामध्ये भणभण होणारी आहे ती थांबवण्याचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा असा होता, थोडासा मोटिवेशनल होता आणि स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठीही होता. महत्त्व द्यायचं असेल एकमेकांना द्या, जे नवरा बायको आहेत त्यांनी एकमेकांना द्या, बाकीच्यांना महत्त्व देण्याची काहीही गरज नाही.